केंद्र आणि राज्य सरकारच्या नियतीमध्ये खोट असल्यानं शासन स्तरावरून शेतकऱ्यांसाठी कोणतीही आर्थिक मदत दिलेली नाही तर शेतकऱ्यांची कर्ज माफी सुद्धा केलेली नाही हे केंद्र आणि राज्य सरकार शेतकरी विरोधी असून या सरकारच्या विरोधामध्ये आवाज उठवण्यासाठी आणि शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी मिळावी या प्रमुख मागणीसाठी चांदवड येथील तहसीलदार मंदार कुलकर्णी यांच्या कार्यालयासमोर चांदवड तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं धरणं आंदोलन करण्यात आलंय धरणे ंदोलनाचं नेतृत्व माजी आमदार आणि नाशिक जिल्हा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष शिरीष कुमार कोतवाल यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आहे आपल्या कदाचित लक्षात असेल उद्धवजी ठाकरे ज्या या राज्याचे मुख्यमंत्री होते काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना सरकार होते त्यावेळेस दोन लाख रुपयापर्यंतच कर्ज शेतकऱ्यांचं माफ आणि त्याच दरम्यान कोविड आला आणि त्यावेळा मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की कोविड जाऊ द्या दोन लाखाच्या वरच्या शेतकऱ्यांचं आम्ही कर्ज माफ आणि ज्यावेळे मुख्यमंत्री झाले त्यावेळा देखील त्यांनी घोषणा केली होती की जे रेग्युलर कर्ज भरणारे त्यांना आम्ही पन्नास पन्नास हजार रुपये देऊ आज जवळजवळ दोन वर्ष पूर्ण होऊन गेले आणि एकनाथ शिंदे ज्यावेळा मुख्यमंत्री झाले त्यावेळी देखील त्यांनी सांगितलं होतं की आम्ही देखील रेग्युलर कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्याला कर पन्नास हजार रुपये आम्ही देणार आहोत निवडणूक तोंडावर आली सगळ्यांना खिरापत वाटत आहे परंतु शेतकऱ्यांच्या पात्रात मात्र काही पडत नाही बघा केंद्र सरकारनं मागच्या काळामध्ये बावीस उद्योजकांचे सोळा लाख कोटी रुपयाचं कर्ज एका चुटकीसरशी माफ केला हे जर कदाचित शेतकऱ्यांचं कर्ज कर माफ केलं असतं तर निश्चितच शेती व्यावसायिक बुस्ट मिळाला असता टॉनिक मिळाला असता आणि शेती उद्योगानं आणखी प्रगती केली असते तुम्ही काल परवा जर बघितलं ॲग्रोवनला किंवा प्रत्येक पेपरला शेतीचा ग्रोथ हा एक टक्क्यावर आला आहे जो दोन हजार चौदा साली साठ टक्क्यापासून नऊ टक्क्यापर्यंत ग्रोथ होता ये शेती व्यवसाय पूर्ण रसातळाला चालला आहे आणि राज्यकर्ते घोषणा करण्यामध्ये आणि नको त्या योजना राबवण्यामध्ये मक्षूल आहे बघा दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये पंधरा लाख रुपये देतो असं आश्वासन मोदींनी त्या काळामध्ये दिलं आणि पंधरा लाखाचे पंधराशेवर आले त्या महिला बिचाऱ्यांना पंधराशे रुपये फक्त त्यांनी दिले आणि पंधराशे रुपये देखील दिले तर ते त्याची तरतूद ज जे बजेट झालं त्या बजेटमध्ये केलेली दिसत नाही परिपूर्णत मला आठवतं चांगलं ज्यावेळेला मी दोन एकोणावीसशे नव्याण्णव विधानसभेच्या निवडणूक उभं राहिलो तेव्हा भाजप शिवसेनाचं सरकार होतं पन्नास हजार कोटी रुपयां दीड लाखावर कर्ज केलं होतं आणि अख्खा राज्य अख्ख्या राज्याची राज्या जनता आवाजी झाली होती की हे दीड लाख कोटी कर्ज कसं फे फेडायचं आज तेच राज्यावरचं कर्ज नऊ लाख कोटीवर केलं मग हे नऊ लाख कोटीवर जे कर्ज गेलं हे कर्जाचा पैसा त्यांनी त्याचा विनियोग काय झाला नाशिक जिल्ह्यात ते पाण्याचे प्रश्न संपले का शेतीच्या विण्याचे प्राशन प्रश्न संपले का सगळे इन्फ्रास्ट्रक्चर संपलं का शेतीचे सगळे प्रश्न संपले का एकही प्रश्न संपलेले दिसत नाही सगळे प्रश्न ज्या त्या ठिकाणी आहे मग आम्ही देखील शेतकऱ्यांनी ठरवलं की आमचं देखील ऋण माफ झालं पाहिजे जो शेतकरी कर्ज घेतो भरतो रेग्युलर कर्ज त्याचं देखील कर्ज माफ झालं पाहिजे आणि या शेती व्यवसायाला जी घरघर लागली आहे ती घरघर जर थांबवायचं असेल तर शेतकऱ्याचं कर्ज माफ झालं पाहिजे आणि म्हणून त्यामुळं आज आम्ही या ठिकाणी धरणे आंदोलन धरत आहोत अख्ख्या जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्षाच्या वतीनं शेतकऱ्यांच्यासाठी म्हणून आम्ही आंदोलन करतो आहे आमची आपल्या माध्यमातून सरकारला विनंती आहे की या सगळ्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं पाहिजे नाही तर लोकसभा एक जाकी थी विधानसभा अभी बाकी